वालदिवस. माझं नाव देवेंद्र गावंडे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे वालदिवस. आले साले पोल आले, आले साले पोल आले, माझा वालदिवस कोलायले. आले साले पोल आले, माझा वालदिवस कोलायले. काय गंमत झाली सांगतो माझ्या वाढदिवसाले. माझा वाढदिवस कोलायले. आले साले फुल आले, माझा वाढदिवस कोलायले. आले साले फुल आले. आई सकाली उतली, माझी आंघोळ घातली. नवीन कपडे घालून देव पूजा घातली. ओ, आई सकाली उतली, माझी आंघोळ घातली. नवीन कपडे घालून देव पूजा घातली. फोन करून आईनं मावशीला सांगिले, माझा वाढदिवस कोलायले. आले साले पोल आले, माझा वाढदिवस कोलायले. आले साले पोल आले. आई बाबाला म्हणाली, माझी झाली तयारी. घ्या तुम्ही आवलून, केक कापायची येळ झाली. ओ, आई बाबाला म्हणाली, झाली माझी तयारी. घ्या तुम्ही आवलून, केक कापायची येळ झाली. ओईन येलेवर बाबानं कपडे इस्तरीला नेले. माझा वाढदिवस कलायले. आले साले पोल आले, माझा वाढदिवस कलायले. आले साले पोल आले. बाबाच्या बहिणीनं डोलेस भाली आणला, नाही घालू दिला आईनं, डोलेस लपून ठेवला. ओ, बाबाच्या बहिणीनं डोलेस भाली आणला, नाही घालू दिला आईनं, डोलेस लपून ठेवला. मावशीचे बेचव कपले बल जबलीनं घातले.
माझा वाढदिवस कलायले, आले साले पोल आले. माझा वाढदिवस कलायले, आले साले पोल आले. ताई मावशी आजीनं मला अक्षवन केले. देवेंद्र मामाने छान गाणं गायले. ओ ताई मावशी आजीनं मला अक्षवन केले. देवेंद्र मामानं छान गाणं गायले. नाही केक दिला त्यांना, मामा उपाशीच गेले. माझा वाढदिवस कलायले, आले साले पोल आले. माझा वाढदिवस कलायले, आले साले पोल आले. काय गंमत झाली सांगतो माझ्या वाढदिवसाले. माझा वाढदिवस कलायले, आले साले फुल आले. माझा वाढदिवस कलायले, आले साले फुल आले. माझा वाढदिवस कलायले, आले साले फुल आले.
शेवटचे चार वेळ पुन्हा, शेवट चार वेळ, शेवट चार वेळ पुन्हा.
शेवटचं घ्या घ्या सरांनी सांगू ना. आता इथे ना प्रत्येकाला बसलेला वाटतं की हा कवी उचलून घ्यावा कडेला, बरोबर की नाही? आणि एक लक्षात घ्या, इथे आपण सगळे जरी बोलत असलो ना, नंबर 1 ते 100-50 इथे काही नाही. राजेश सर म्हणाले की आपले सगळेच काही एक नंबर. हे फक्त एक प्रातिनिधिक स्वरूपाचं असतं. आणि दोन परीक्षक असे आहेत, तुम्ही वा म्हणा नाही तर टाळ्या वाजवा, त्यांच्यावर काही फरक पडणार नाही, करेक्ट नंबर करणार ते. कळलं की नाही? तर शेवटचं चार.
शेवट चार वेळ पुन्हा.
ताई मावशी आजीने मला अक्षवन केले. हो ताई मावशी आजीने मला अक्षवन केले. देईन मामाने छान गाणं गायले. नाही केक दिला त्यांना, मामा उपाशीच गेले. माझा वाढदिवस कलायले, आले साले पोल आले. माझा वाढदिवस कलायले, आले साले पोल आले. काय गंमत झाली सांगतो माझ्या वाढदिवसाले. माझा वाढदिवस कलायले, आले साले पोल आले. माझा वाढदिवस कलायले, आले साले पोल.
आले.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तिकडून उपाशी आले, पण इकडून जेवून पोटभर जेवण केलं ना आणि पेढा पण.
हे बघा, या मुलांना, या फुलांना त्यांचाच वाढदिवस आहे. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी जरा. आणि वाढदिवसाच्या दिवशी स्वतःच्याच कवितेसाठी स्वतःच रडल्या त्या, म्हणजे किती आतून आली होती कविता. या सर्व सन्माननीय कविता आपल्या सगळ्यांच्या ज्या आहेत त्या या ठिकाणी झालेल्या आहेत. पण ही जी लहान लेकराची जी कविता, कुठे गेला कवी?